शाळेमध्ये अचानकच धावपळ सुरू झाली. ती धावपळ मधली सुट्टी संपण्याच्या वेळी झाली होती. रोज तर 40 मिनिटांची मधली सुट्टी असायची, परंतु आज माहीत नाही काय झालं होतं की 25 मिनिटातच मधली सुट्टी संपल्याची बेल दिली गेली आणि सगळ्या विद्यार्थिनींना त्यांच्या त्यांच्या वर्गामध्ये जाण्याची सूचना दिली गेली. मुलींना त्यांच्या त्यांच्या वर्गामध्ये बसून 20 मिनिटं झाली होती, परंतु अजूनही त्यांच्या वर्गामध्ये कोणता शिक्षक आला नव्हता. आता तर सर्वांपर्यंत असंच उडत उडत बातमी पोहोचली होती की आज स्कूलमध्ये काहीतरी वाईट घडलं आहे, परंतु ते काय घडलं होतं याबद्दल मुलींना काहीच माहीत नव्हतं. प्रत्येकजण आपापल्या विचाराप्रमाणे काय घडलं असेल याचा अंदाज बांधण्याचा प्रयत्न करत होत्या. इतक्या स्पीकरवर होणाऱ्या अनाउन्समेंटकडे सगळ्यांचं लक्ष वेधलं गेलं. शाळेतल्या प्रिन्सिपलने शाळेमध्ये असणाऱ्या सगळ्या मुलींना ग्राउंडवर जमा व्हायला सांगितलं. यानंतर सगळ्या मुली आपापल्या वर्गातून निघाल्या आणि धावतच ग्राउंडमध्ये येऊन जमा झाल्या. ग्राउंडमध्ये प्रिन्सिपलसोबत शाळेतला सगळा स्टाफ हजर होता. माळी, शिपाई, आया सोबतच मावशी या सगळ्या तिथे हजर होत्या. शाळेच्या सिक्युरिटी गार्डला देखील बोलावलं गेलं होतं. सगळ्या मुलींना रांगेमध्ये उभं केलं गेलं आणि मग त्यानंतर प्रिन्सिपलने इतर शिक्षकांना इशारा केला. यानंतर सगळ्या शिक्षकांनी एक एक करून रांगेमध्ये उभ्या असणाऱ्या मुलींची तपासणी करायला सुरुवात केली. मुलींना काही समजत नव्हतं की हे सर्व काय होत आहे. पहिले तर ती धावपळ, त्यानंतर अचानकच असं ग्राउंडवर बोलावणं आणि आता ही तपासणी. सारखं सारखं विचारल्यानंतर देखील त्यांच्या शिक्षकांकडून त्यांना काहीच उत्तर मिळालं नाही. जेव्हा सर्व मुलींची तपासणी केली गेली त्यानंतर आया आणि शिपायांना शाळेच्या आतल्या भागात पाठवलं, जेणेकरून ते आतमध्ये जाऊन व्यवस्थित चेक करून येतील की कोणी एखादी मुलगी आतमध्ये तर राहिली नाही ना. 10 मिनिटांनंतर ते लोक देखील परत आले आणि प्रिन्सिपलला आतमध्ये कोणीच नाही याबद्दल सांगितलं. यानंतर प्रिन्सिपलच्या चेहऱ्यावर टेन्शन खूपच वाढू लागलं. प्रिन्सिपलने एक नजर सगळ्या मुलींवर टाकली आणि मग त्यानंतर त्यांना त्यांच्या वर्गामध्ये जाण्याची परवानगी दिली. मुली तशाच अगदी रांगेमध्ये शाळेच्या आतमध्ये जाऊ लागल्या, तर त्यांच्या रस्त्यामध्ये उभी असलेली प्रिन्सिपल अगदी निरखून सगळ्या मुलींना जाताना पाहत होती. सगळ्या मुलींना वर्गामध्ये पाठवल्यानंतर प्रिन्सिपलने पुन्हा एकदा सगळ्या शिक्षकांना स्टाफरूममध्ये बोलावलं आणि मागच्या 1 तासापासून चालू असणारी मीटिंग पुन्हा एकदा सुरू केली गेली. शाळेची प्रिन्सिपल खूपच टेन्शनमध्ये होती. तिला काही समजत नव्हतं की तिने काय करावं आणि काय करू नये. तिला काहीही करून सत्य परिस्थिती काय आहे, नेमकं काय घडलं याबद्दल जाणून घ्यायचं होतं. नाहीतर त्यानंतर हे सर्व तिच्या नोकरीवर बेतलं असतं आणि फक्त तिच्याच नोकरीवर नाही तर आज जे घडलं होतं जर ते चुकूनही बाहेर गेलं असतं तर शाळेची सगळी इज्जत खराब झाली असती. परंतु प्रिन्सिपलला समजतच नव्हतं की ती त्या सत्यापर्यंत पोहोचणार तर कशी पोहोचणार, कारण की गोष्ट अजिबातच इतकी लहान नव्हती ज्याला दुर्लक्षित केलं जाईल किंवा विसरलं जाईल किंवा ते प्रकरण दाबलं जाईल. एखाद्या वास्तूचा अधिकारी कसं काय ही गोष्ट सहन करेल की त्याच्या वास्तूच्या आतमध्ये काहीतरी चुकीचं काम होत आहे आणि काम देखील असं ज्यावर विश्वास ठेवणं देखील अगदीच कठीण होतं.
प्रिन्सिपल पुन्हा एकदा जे घडलं त्याबद्दल सांगू लागली. 11 वाजून 15 मिनिटांची वेळ होती. शाळेची मधली सुट्टी होऊन आता फक्त 10 मिनिटं झाली होती, जेव्हा प्रिन्सिपलने स्वतःसाठी जेवण मागवलं आणि मग तिच्या केबिनमधून निघून स्टाफरूमकडे आली होती, जेणेकरून स्टाफरूममधील शिक्षकांना सांगू शकेल की या सगळ्या मुलींच्या डायरीवर एक्झाम डेटसोबत नोट देखील लिहून द्यावी की त्यांची शिल्लक राहिलेली फी लवकरात लवकर भरावी, कारण की आता एक्झाम सुरू व्हायला फक्त 10 दिवस बाकी होते. हे सर्व सांगायला ती स्टाफरूममध्ये आली होती, परंतु जसं ती स्टाफरूमच्या दारापाशी पोहोचली त्याच वेळेला तिच्या कानावर नुकताच जन्माला आलेल्या मुलाच्या रडण्याचा आवाज आला. प्रिन्सिपलने हैराण होऊन इकडे तिकडे पाहिलं. शाळेमध्ये असं नुकताच जन्माला आलेल्या मुलाच्या रडण्याचा आवाज हैराण करणारा होता. हा आवाज तर फक्त दवाखान्यात किंवा ज्या घरात लहान मूल जन्माला आलं आहे तिथेच येतो, मग शाळेमध्ये? एका क्षणासाठी प्रिन्सिपलने विचार केला, कदाचित एखाद्या मुलीची आई या शाळेत आली असेल आणि तिच्यासोबत कोणीतरी लहान मूल असेल. परंतु विचार करायला लावणारी गोष्ट ही होती की जर एखाद्या मुलीची आई इथे आली असेल तर ती इतक्या लहान मुलाला तिथे कसं काय घेऊन येऊ शकत होती? कारण की जो आवाज आला होता तो आवाज असा होता जणू काय ते मूल नुकताच या जगात आलं आहे आणि तो आवाज त्या मुलाचा पहिला रडण्याचा आवाज होता. प्रिन्सिपलला दारापाशी उभं राहून काही टीचर्स देखील त्यांच्या आसपास येऊन उभ्या राहिला, कारण त्यांनी देखील तो आवाज अगदी व्यवस्थित ऐकला होता. मुलाच्या रडण्याचा आवाज फक्त थोडा वेळ आला होता, त्यानंतर एकदमच शांतता पसरली. प्रिन्सिपल हैराण होऊन त्या टीचर्सकडे पाहत ज्या बाजूने आवाज आला होता तिकडे जाऊ लागली. टीचर देखील अगदी हैराण होऊन प्रिन्सिपलच्या मागे मागे जाऊ लागल्या आणि त्यांना ही गोष्ट समजायला अजिबातच वेळ लागला नाही की हा आवाज नक्कीच स्टाफरूमच्या वॉशरूममधून येत होता. तो टीचर्स वॉशरूम होता आणि हीच गोष्ट सर्वांसाठी खूपच हैराण करणारी होती, कारण की त्यापैकी कोणीही टीचर अशा अवस्थेत नव्हती. फक्त एक टीचर होती, पण ती टीचर त्यांच्यासोबतच होती आणि तिच्या डिलिव्हरीला अजून अवधी होता. मग प्रश्न हा निर्माण झाला होता की शेवटी त्या स्टाफ वॉशरूममध्ये नेमकं होतं तरी कोण? त्या सर्व चालत चालत वॉशरूमपर्यंत पोहोचल्या. वॉशरूमचा दरवाजा उघडाच होता, ज्यामुळे त्या आतलं दृश्य कोणत्याही अडथळ्याशिवाय पाहू शकत होत्या. जसं त्यांनी समोर पाहिलं तेव्हा त्या सगळ्यांच्या पायाखालची जमीनच सरकली. समोरचं दृश्य पाहून त्यांना एक जोरदार झटका बसला. त्यांनी पाहिलं की समोर एक 7 वर्षांची मुलगी जी दुसऱ्या इयत्तेत शिकत होती, तिच्या हातामध्ये एक नुकताच जन्माला आलेलं मूल होतं. ती त्या मुलीला उचलून तिला आलटून पालटून पाहण्यामध्ये व्यस्त होती आणि दुसरा हात तिने अगदी जबरदस्तीने त्या मुलीच्या तोंडावर ठेवला होता, जेणेकरून तिच्या रडण्याचा आवाज बाहेर ऐकू येऊ नये. आता माहीत नाही हे सर्व तिने जाणून बुजून केलं होतं की नकळत, ही गोष्ट त्यांना त्यावेळेला समजली नाही. त्या वॉशरूममध्ये लगेचच आयाला बोलावलं गेलं, जी टॉवेल घेऊन आली आणि मग प्रिन्सिपलच्या सांगण्यानुसार आयाने त्या 7 वर्षाच्या मुलीच्या हातून ते मूल घेतलं. त्या सर्वांना संशय त्या मुलीवर आला, कारण की ते मूल नुकताच जन्माला आलं होतं, त्याची सफाई देखील केली गेली नव्हती. ते मूल जन्माला येऊन काही मिनिटंच निघून गेली होती. परंतु त्या सगळ्याच टीचर खूपच टेन्शनमध्ये आल्या होत्या, कारण की वॉशरूममध्ये 7 वर्षाच्या मुलीशिवाय अजून कोणीच नव्हतं.
त्या टीचर लगेचच त्या मुलीकडे गेल्या, जेणेकरून तिला काही प्रश्न विचारू शकतील. परंतु याआधीच त्या मुलीने जोरजोरात रडायला सुरुवात केली. त्या मुलीचा पूर्ण युनिफॉर्म रक्ताने माखलेला होता. कदाचित त्या मुलाला पकडल्यामुळे तिचा पूर्ण युनिफॉर्म खराब झाला होता. प्रिन्सिपलने सगळ्या टीचर्सना थांबायला सांगितलं आणि स्वतः त्या मुलीकडे गेल्या आणि तिला अगदी प्रेमाने विचारत बोलू लागली, बेटा तुझे हात स्वच्छ धु आणि मग आमच्यासोबत स्टाफरूममध्ये ये, मी तुझ्यासाठी खूप सारे गिफ्ट्स आणि चॉकलेट्स आणले आहेत. चॉकलेटचं नाव ऐकताच ती मुलगी शांत झाली. दुसऱ्या मावशीने येऊन तिचे हातपाय धुतले, तिचा युनिफॉर्म साफ केला आणि मग तिला घेऊन स्टाफरूमकडे घेऊन आली, जिथे प्रिन्सिपल आणि बाकी सगळ्या टीचर्स तिच्या येण्याची अगदी आतुरतेने वाट पाहत होत्या. ती येताच प्रिन्सिपलने तिच्या हातात चॉकलेट दिलं आणि मग त्या छोट्या मुलीकडे, जी नुकताच जन्माला आली होती, तिच्याकडे इशारा करत विचारलं, हा बेबी कोण आहे? त्यावर ती मुलगी बोलू लागली, हा तर तिथे वॉशरूमच्या बेसिनमध्ये होता. मी वॉशरूममध्ये गेले तेव्हा हा बेबी तिथेच होता आणि जेव्हा मी त्याला उचललं तेव्हा तो रडायला लागला. प्रिन्सिपलने तिला विचारलं, तू टीचरच्या वॉशरूममध्ये का गेली होतीस? तुला माहीत आहे ना स्टुडंटचा वॉशरूम वेगळा आहे, मग या वॉशरूममध्ये तुला कोणी पाठवलं? याच्या आधी ती मुलगी काही उत्तर देईल, स्टाफरूममधील एक टीचर बोलू लागली, मॅडम या मुलीचं पोट सकाळपासून खराब होतं. ती सकाळपासून खूपदा वॉशरूमला गेली होती, परंतु ब्रेकच्या वेळेला जेव्हा ती वॉशरूमला गेली तेव्हा त्या दोन्ही वॉशरूममध्ये आधीपासूनच कोणीतरी होतं, त्यामुळेच ती पुन्हा माझ्याजवळ आली आणि तिचं पोट खराब असल्यामुळे मी तिला स्टाफ वॉशरूम वापरण्याची परवानगी दिली. टीचरचं बोलणं ऐकल्यानंतर प्रिन्सिपल पुन्हा एकदा त्या मुलीकडे वळली आणि तिला विचारलं, बेटा जेव्हा तू वॉशरूममध्ये आलीस तेव्हा त्या वॉशरूममध्ये दुसरं कोणी होतं का किंवा तू कोणाला पाहिलंस का? तेव्हा ती मुलगी नाही असं म्हणाली. तिचं म्हणणं होतं की जेव्हा ती वॉशरूममधून बाहेर आल्यावर बेसिनमध्ये हात धुवत होती तेव्हा तिला त्या बेसिनमधून हे मूल मिळालं. प्रिन्सिपल त्या मुलीला खूप सारे प्रश्न विचारू लागली, परंतु त्या मुलीने अजून काही सांगितलं नाही. उलट हे इतके प्रश्न विचारल्यानंतर ती आता घाबरू लागली. प्रिन्सिपलने तिला प्रेमाने गोंजारलं आणि प्रेमाने सांगितलं की तू तुझ्या फ्रेंड्सना किंवा तुझ्या घरी ते बेबीबद्दल सांगू नकोस. जर तू सांगितलंस तर तुला पनिशमेंट मिळेल आणि जर नाही सांगितलंस तर तुला अजून सारे खूप गिफ्ट्स, चॉकलेट्स मिळतील. प्रिन्सिपलला माहीत होतं की लहान मुलांना कशा प्रकारे हँडल केलं जातं. मुलीला असं लाडाने सांगून आणि इकड तिकडच्या गप्पा गोष्टी करून त्या मुलीच्या मनातून ही गोष्ट काढून टाकली. आणि मग सोबतच प्रिन्सिपलने मध्येच मधली सुट्टी संपवून सगळ्या मुलींना ग्राउंडवर बोलावलं होतं, जेणेकरून सगळ्यांची तपासणी वगैरे केली जाईल. परंतु कुठूनही कोणताच पुरावा मिळाला नव्हता. त्या नुकत्याच जन्माला आलेल्या मुलीला स्वच्छ केल्यानंतर तिच्यासाठी कपडे आणि दुधाचा बंदोबस्त केला गेला. त्यावेळेला ते मूल स्टाफरूमच्या टेबलवर झोपलं होतं. तर सगळ्या टीचर्स आणि बाकी सगळेजण अगदी टेन्शनने प्रिन्सिपलकडे पाहत होते, ज्या इकडे तिकडे फेऱ्या मारत होत्या. मग सारखं सारखं त्या मुलीकडे देखील पाहत होत्या. प्रिन्सिपलने तिच्या खोलीतून तिचा लॅपटॉप मागवला. स्कूलमध्ये फक्त एकच कॅमेरा होता, जो असेंब्ली हॉलसोबत आणि प्रिन्सिपलच्या केबिनच्या दारासमोरचा कव्हरेज करत होता. प्रिन्सिपलने तो कॅमेरा लॅपटॉपला कनेक्ट केला.
थोड्या वेळानंतर शिपाई लॅपटॉप घेऊन आला. प्रिन्सिपलने एक टीचर सोडून बाकी सगळ्या टीचर्सना त्यांच्या त्यांच्या क्लासरूममध्ये जायला सांगितलं आणि त्यानंतर त्या टीचरला सोबत घेऊन लॅपटॉप चालू करून बसली. आणि मग आज सकाळचे दृश्य तिच्या समोर होते. तिने 10 वाजताचा रेकॉर्ड काढलं. त्यानंतर एक एक गोष्टीला अगदी निरखून पाहू लागली. 10 वाजल्यापासून 11:15पर्यंत स्टाफ रूममध्ये फक्त 3 टीचर होत्या, जे वॉशरूमच्या बाजूला गेल्या होत्या आणि त्यांना परत येताना देखील पाहिलं गेलं होतं. रेकॉर्डिंग व्हिडिओ आता जवळजवळ 10:45पर्यंत पोहोचला होता आणि त्याच वेळेला प्रिन्सिपलच्या ऑफिसच्या फोनवर कोणाचा तरी फोन आला होता. प्रिन्सिपल त्या टीचरला पुढचं रेकॉर्डिंग पाहायला सांगून स्वतः शिपाईच्या बोलण्यावर ऑफिसकडे निघून गेली. तर ती टीचर व्हिडिओ पाहू लागली. व्हिडिओ 10:50पर्यंत पोहोचला होता की स्क्रीनवर पाहताना त्या टीचरला एक जोरदार झटका बसला आणि मग एकदमच तिच्या चेहऱ्यावरचा रंग उडाला. 11:12 एक 9 वर्षाची मुलगी जी चौथीला शिकत होती ती त्या साईडला गेली होती. 11:20 पुन्हा परत आली. तिला पाहून त्या टीचरच्या हाताला एकदमच घाम फुटला. तिने थरथरत त्या हाताने तो व्हिडिओ एकदमच थांबवला आणि प्रत्येक फुटेज अगदी क्लोज व्ह्यू घेऊन पाहत होती. प्रत्येक फुटेजमध्ये त्या मुलीच्या चेहऱ्यावर भित्रेपणा स्पष्ट दिसत होता आणि सारखं सारखं चोरीच्या नजरेने इकडे तिकडे पाहत होती. जणू काही तिची एखादी चोरी पकडण्याची भीती होती. आणि सोबतच सर्वात मोठी गोष्ट ही होती ज्याने त्या टीचरला विचार करण्यावर मजबूर केलं की त्या मुलीच्या चालण्यांमध्ये जरा लंगडेपणा होता. ती मुलगी खूपच लंगडत लंगडत चालत होती. त्यासोबतच तिच्या हातामध्ये काहीतरी होतं ज्या गोष्टीला ती काखेत लपवण्याचा प्रयत्न करत होती. त्या टीचरला सगळं समजलं होतं. भीतीने तिच्या कपाळावर घाम येऊ लागला. तिला एकदमच त्या मुलीचा खूप राग आला, परंतु तिने खूप मुश्किलीने स्वतःचा राग नियंत्रणात आणला, कारण की ही वेळ रागावण्याची अजिबातच नव्हती. या वेळेला तिला शुद्धीने काम घ्यायचं होतं, जोशने नाही. हाच विचार करून तिने स्वतःला कंट्रोल केलं आणि दीर्घ श्वास घेतल्यानंतर तिने विचार केला होता की तिला आता काय करायचं आहे. तिने एक नजर स्टाफरूमच्या दाराकडे टाकली आणि समोर असलेल्या आयाला, जी सारखं सारखं विचारत होती की मॅडम काही दिसलं का, तिने त्या आयाला स्वतःसाठी चहा बनवून आणायला सांगितलं आणि मग ती गेल्यानंतर तिने लगेचच तो लॅपटॉप उचलला आणि स्वतःच्या मांडीवर ठेवला. तिच्याजवळ फक्त 5 मिनिटं होती. तिला जे करायचं होतं ते त्या 5 मिनिटाच्या आतच करायचं होतं. तिने लगेचच तिची बोटं चालवली आणि फक्त 3.5 मिनिटांनंतरच तिने एक सुटकेचा निश्वास टाकला. तिने 10:50 ते 11:10 सगळे व्हिडिओ डिलीट केले आणि त्या जागेवर दुसरा व्हिडिओ ॲडजस्ट केला. तसंही ती टीचर त्या कामांमध्ये खूपच तरबेज होती. तिने लगेचच लॅपटॉप जागेवर ठेवला आणि 11 वाजल्यापासूनचे व्हिडिओ प्ले केले. इतक्यातच प्रिन्सिपल आली आणि येऊन त्या टीचरजवळ उभी राहिली आणि तिला विचारू लागली, काही समजलं का? तेव्हा त्या टीचरने नकारार्थी मान हलवली की आत्तापर्यंत कोणीच त्या बाजूला गेलं नाही.
हे सगळं सांगत असताना ती जरा अडखळत बोलत होती. यावर प्रिन्सिपलने संशयाच्या नजरेने त्या टीचरकडे पाहिलं, परंतु ती हुशार होती. तिने पुढच्या क्षणी स्वतःला सावरलं. थोड्या वेळानंतर ती आया चहा घेऊन आली. चहा घेतल्यानंतर त्या टीचरची तब्येत अचानकच खराब झाली. तिने प्रिन्सिपलकडून घरी जाण्याची परवानगी मागितली आणि सोबतच स्वतःच्या पुतणीला देखील घेतलं, कारण की तसंही आता शाळा सुटणार होती. तिचं घर शाळेपासून 10 मिनिटाच्या अंतरावर होतं. घराच्या आतमध्ये दाखल होताच तिने तिच्या पुतणीच्या केसांची वेणी पकडली आणि खेचतच आणून तिच्या सासूच्या पायांवर ढकललं आणि सासूला बोलू लागली, आई, तुमच्या लाडक्या नातीला सांभाळा. तुम्हाला आधी देखील सांगितलं होतं की हिला दुसऱ्या कोणत्या तरी स्कूलमध्ये टाका, परंतु तुम्हाला तर या नालायक मुलीला माझ्या शाळेत टाकायचं होतं. आज तर मी हिला जेमतेम वाचवलं आहे, परंतु जर याच्या पुढे देखील हिचं हेच वागणं राहिलं तर पूर्ण समाज आपल्यावर थुथू करेल. हिला सांगा की हिला आजपासून मी माझ्या शाळेत घेऊन जाणार नाही. शाळेतच काय तर हिला मी माझ्या घरात देखील ठेवणार नाही. तुम्ही हिला इथून दुसरीकडे कुठेतरी पाठवा, बस. असं बोलत ती तिच्या खोलीत निघून गेली होती. तर तिची सासू नातीला उराशी लावून अगदी हक्काबक्का होऊन स्वतःच्या सुनेचं चालणारं तोंड पाहत होती. त्यावेळेला तरी तिला तिची सून कोणत्याच अँगलने सुशिक्षित वाटत नव्हती. त्यावेळेला जर इतर कोणी पाहिलं असतं तर त्याने कधीच हे मान्य केलं नसतं की ही बाई एका शाळेची शिक्षिका आहे. ठीक आहे, जाऊ देत. सुनेकडे दुर्लक्ष करून ती नातीकडे पाहू लागली. तिच्या चेहऱ्यावरचा रंग फिका पडत होता आणि हातपाय थंड पडले होते. त्याच वेळेला तिच्या पायावर काहीतरी ओलावा जाणवला. तिने जसं तिचा पाय समोर करून पाहिलं तेव्हा तिचं डोकंच चक्रावलं. तिचा पूर्ण पाय रक्ताने माखला होता. तिची नात तिच्या कुशीतच बेशुद्ध झाली. तिने जशी स्वतःच्या नातीची ती अवस्था पाहिली तेव्हा तिला पाहून जवळच्या दवाखान्यात गेली, जिथे त्या मुलीला लगेचच इमर्जन्सी वॉर्डमध्ये दाखल केलं गेलं. ती त्या इमर्जन्सी वॉर्डच्या बाहेर बेचैनीने इकडे तिकडे फेऱ्या मारत होती. तिला तिच्या नातीची खूपच चिंता वाटत होती. काही वेळानंतर डॉक्टर बाहेर आली आणि मग डॉक्टरने जे काही सांगितलं ते ऐकून तर तिला तिच्या कानांवर विश्वास बसला नाही, कारण की ही गोष्ट देखील अगदीच विश्वास न ठेवणारी होती. एका 9 वर्षाच्या मुलीसोबत भले हे कसं होऊ शकतं? ती अगदीच घाबरून गेली. आता डॉक्टर जे काही सांगत होती ते चुकीचं तर नव्हतं ना? 2 तास दवाखान्यात ठेवल्यानंतर ती तिच्या नातीला घरी घेऊन आली. तिला आता शुद्ध आली होती, परंतु ती एकदमच शांत राहिली होती. जणू काय तिच्या तोंडाला कोणतरी कुलूप लावलं आहे. लाख वेळा विचारल्यावर देखील ती काहीच बोलली नाही. पुढचे 5 दिवस तिने तिच्या नातीला शाळेत पाठवलं नाही, परंतु 6व्या दिवशी तिचे पेपर असल्यामुळे तिने तिला अडवलं नाही. ती स्वतः तिला शाळेत सोडून आली. तिला शाळेच्या प्रिन्सिपलला देखील भेटायचं होतं, जेणेकरून तिला विचारू शकेल की ही कशा प्रकारची शाळा होती की मुलींसोबत इतकं काही होऊन जातं आणि शाळेमध्ये कोणालाच कसं माहीत नाही. शेवटी ते लोक इतके बेफिकर कसे होते? परंतु तिची प्रिन्सिपलसोबत भेट झाली नाही. दुसरीकडे मुलगी जशी क्लासमध्ये पोहोचली, तिच्या टीचरने लगेचच तिला ऑफिसमध्ये जायला सांगितलं.
प्रिन्सिपलने बोलावलं आहे हे ऐकून ती मुलगी एकदमच घाबरली. तिच्या कपाळावर घाम फुटू लागला. ती या सर्वाला तर घाबरत होती, त्यामुळे तर इतके दिवस शाळेत आली नाही. तिला माहीत होतं की प्रिन्सिपलने तिला का बोलावलं आहे, त्यामुळेच तर तिला तिकडे जायचं नव्हतं. आधीच ती खूप मुश्किलीने क्लासमध्ये बसली होती, कारण की क्लासमधल्या सगळ्या मुली तिला अगदी विचित्र नजरेने पाहत तिच्यापासून लांब बसल्या होत्या. जणू काही तिला वाईट टाकलं आहे किंवा ती एक घाणेरडी आहे. कोणी तिच्यासोबत बोलत नव्हतं. इतकंच काय तर तिच्या मैत्रिणी देखील तिला घाणेरडी घाणेरडी बोलत तिच्यापासून लांब जात होत्या. वरून स्वतःच्या टीचरची ती बोचणारी नजर तिला आतून पूर्णपणे पोकळ करत होती. अशामध्ये प्रिन्सिपलने बोलावलं आहे हे ऐकून ती अजूनच टेन्शनमध्ये येऊ लागली, रडू लागली. तेव्हा ती टीचर रागातच तिच्याजवळ पोहोचली आणि तिला ओढत जबरदस्तीने स्वतःसोबत प्रिन्सिपल ऑफिसमध्ये घेऊन गेली. प्रिन्सिपलच्या ऑफिसमध्ये पोहोचून जसं टीचरने तिला सोडलं तेव्हा ती लगेचच बाहेरच्या दिशेला धावू लागली. परंतु याआधी ती बाहेर जाईल आतमध्ये येणाऱ्या आयाने प्रिन्सिपलच्या इशाऱ्यावर तिला पकडलं आणि अगदी घट्ट पकडलं. तेव्हा प्रिन्सिपल चालत तिच्या जवळ आली आणि येताच त्या मुलीच्या तोंडावर एक जोरदार कानाखाली लगावली. तू स्वतःला कोण समजतेस? स्वतःचं वय बघ आणि तुझं कृत्य बघ. इतक्याशा वयामध्ये इतकं सगळं करताना तुला जरा देखील लाज वाटली नाही आणि आता पळतेस. तू काय विचार केलास की आम्हाला काही समजणार नाही? हा तुझा गैरसमज आहे. आम्हा सर्वांना माहीत आहे, सगळं समजलं आहे. सत्य कधीही लपून राहत नाही. आता सांग, का केलंस तू हे सर्व? कोणी केलं तुझ्यासोबत हे सर्व? प्रिन्सिपलने सुरुवातीला अगदी रागाने विचारलं आणि मग नंतर हळू आवाजात प्रेमाने त्या मुलीला विचारू लागली. प्रेमाने विचारणार नव्हती तर काय करणार होती? कारण की रागावणार होती तर कुणावर रागावणार होती? त्या मुलीवर जिची हाईट जेमतेम 3.5 फूट असेल. अश्रू गालांवरून ओघळत खाली पडत होते आणि ती भीतीने थरथरत होती. प्रिन्सिपलचं बोलणं ऐकताच ती आयाकडून स्वतःचा हात सोडून प्रिन्सिपलच्या पायाजवळ पडली. मी काहीच नाही केलं मॅडम, माझा काहीच दोष नाही, मला काहीच माहीत नाही. मी घरी जाऊन काकांना सांगितलं होतं, काकांनी सांगितलं काही नाही, हे असंच होतं, तू टेन्शन घेऊ नकोस. मी खरं सांगते मॅडम, माझ्यावर विश्वास ठेवा, मी काहीच नाही केलं, मी घाणेरडी नाही. सगळ्या मुली मला घाणेरडी बोलतात मॅडम, मी घाणेरडी नाही. असं बोलत ती मुलगी प्रिन्सिपलच्या पायाजवळ बेशुद्ध झाली. तिची ती अवस्था पाहून प्रिन्सिपलने लगेचच तिला दवाखान्यात पोहोचवलं आणि मग तिथे त्यांना जे समजलं यामुळे तर त्यांच्या पायाखालची जमीन सरकली. प्रिन्सिपलने त्याच वेळेला व्हाईस प्रिन्सिपलला फोन करून एक लिस्ट बनवायला सांगितली की त्या दिवशी शाळेमध्ये जे जे कोणी होतं त्या त्या सर्वांची लिस्ट बनवा आणि उद्या कोणत्याही परिस्थितीत त्यांना शाळेत हजर करा आणि उद्याच्या उद्याच. प्रिन्सिपल अगदीच रागाने सगळं सांगत होती. त्या मुलीवर काही उपचार केल्यानंतर प्रिन्सिपलने तिला घरी पोहोचवलं. दुसऱ्या सकाळी प्रिन्सिपलच्या टेबलवर सर्व रेकॉर्ड्स हजर होते. पहिल्यांदा तर प्रिन्सिपलने या गोष्टीची व्यवस्थित पडताळणी केली की ते सगळे लोक आज हजर होते ना, मग तो गार्ड असू दे किंवा क्लर्क किंवा शिपाई किंवा सफाई कामगार, सगळ्या लोकांना स्कूलच्या ग्राउंडवर जमा केलं गेलं. त्यानंतर थोड्या वेळातच प्रिन्सिपलने सिटी हॉस्पिटलमध्ये फोन केला आणि पुढच्या अर्ध्या तासात त्या शाळेमध्ये दवाखान्याची पूर्ण टीम पोहोचली, जी सर्वांची DNA taste करण्यासाठी आली होती. कारण की त्या दिवशी जेव्हा प्रिन्सिपल त्या मुलीला दवाखान्यात घेऊन पोहोचली होती तेव्हा डॉक्टरने तिला सांगितलं की मुलगी तिच्या पिरियड्समुळे बेशुद्ध झाली आहे.
धक्का हा होता की त्या मुलीला मासिक धर्म सुरू झाले आहेत याबद्दल तिला स्वतःलाच काही माहीत नव्हतं. मुलीला आई वडील नव्हते. आजीसोबत काका आणि काकूच्या घरात राहत होती. काकूला तर ती आधीपासूनच आवडत नव्हती. माहीत नाही काकूला तिच्यापासून काय प्रॉब्लेम होता. आणि आजी बिचारी जुन्या विचारांची होती. तिच्या मनामध्ये फक्त हीच गोष्ट होती की मुलीला 14 किंवा 15 वर्षानंतरच त्यांचा मासिक धर्म सुरू होतो. परंतु आजकालची वेळ बदलली आहे. आता तर प्रत्येक दुसरी तिसरी मुलगी 9 ते 10 वर्षाची झाल्यानंतरच तिचा मासिक धर्म सुरू होतो. त्या 9 वर्षाच्या मुलीचं नाव काव्या होतं. तिच्यासोबत देखील हेच झालं होतं. ती 9 वर्षाची असतानाच तिला मासिक धर्म सुरू झाला. त्या दिवशी ती याचमुळे त्या टीचरजवळ गेली होती, जिने तिला काही महत्त्वाच्या वस्तू दिल्यानंतर वॉशरूममध्ये पाठवलं होतं. आणि मग त्यानंतर ती टीचर गरोदरपणासाठी गावाला गेली होती आणि आज प्रिन्सिपलने खूप हट्ट केल्यानंतर ती पुन्हा परत आली होती. त्या दिवशी घरी आल्यानंतर काव्याच्या काकून तिच्यासोबत जो व्यवहार केला त्यानंतर तर काव्या खूप घाबरली होती. तिने विचार केला की तिच्याकडून काहीतरी खूप चुकीचं झालं आहे, जे व्हायला नको पाहिजे होतं. त्यामुळेच काकू तिला असं बोलत आहे. त्यानंतर तिने तिच्या आजीचं बोलणं देखील ऐकलं होतं, जे ती तिच्या डॉक्टरला सांगत होती की इतक्या लहान मुलीसोबत हे सर्व कसं काय होऊ शकतं. हे सर्व ऐकून ती घाबरली होती. आणि मग त्यात भरीसभर हे झालं की वर्गातल्या सगळ्या मुली तिला घाणेरडी आहेस असं बोलू लागल्या. त्या तिला घाणेरडं यामुळे बोलत होत्या कारण की त्यांच्या घरातल्यांना आणि टीचरला हे बोलताना त्यांनी ऐकलं होतं की काव्याला लहान वयातच मूल झालं आहे. परंतु काव्याला याबद्दल काहीच माहीत नव्हतं. तिला वाटत होतं की त्या पिरियड्समुळे सगळ्या मुली तिला घाणेरडं बोलत आहेत. परंतु दवाखान्यात पोहोचल्यानंतर प्रिन्सिपलचा संशय देखील दूर झाला होता. मग जेव्हा ती काव्याला सोडायला घरी गेली तेव्हा त्यांची भेट काव्याच्या आजीसोबत झाली. त्यांच्याकडून घरातली परिस्थिती समजून घेतल्यानंतर प्रिन्सिपल तिथून निघून आली. प्रिन्सिपलने ते मूल कोणाचं आहे हे समजण्यासाठी DNA करण्याचा निर्णय घेतला. त्यामुळे दुसऱ्या दिवशी हॉस्पिटलची पूर्ण टीम शाळेत आली होती. सर्व लोकांची DNA taste केली गेली आणि शेवटी जेव्हा प्रिन्सिपलने स्वतःसोबत सगळ्या टीचरची DNA taste करायला सांगितली तेव्हा त्या सगळ्यांमध्ये एक अशी होती जिच्या चेहऱ्यावरचा रंग उडाला होता. तिला पाहून प्रिन्सिपलच्या चेहऱ्यावर एक हसू आलं, कारण की तिला आधीपासूनच तिच्याबद्दल समजलं होतं, परंतु कोणत्याही पुराव्याशिवाय ती तिला पॉइंट आउट करू इच्छित नव्हती. परंतु आता तिला विश्वास होता की पुरावा लवकरच तिच्या हातात येणार आहे. फक्त 3 दिवसांची प्रतीक्षा होती, कारण की इतके सगळे रिपोर्ट्स एका दिवसात मिळणं शक्य नव्हतं. इतक्या सगळ्या रिपोर्टसाठी 3 दिवस नक्कीच लागणार होते आणि मग ते 3 दिवस पापण्या मिटताच निघून गेले. चौथ्या दिवशी कोणालाही न सांगता प्रिन्सिपल शाळेतून निघून गेली आणि सरळ काव्याच्या घरी जाऊन थांबली. काव्याच्या घरी जाताना तिथे मूल सोबत घेऊन जायची विसरले नाही, कारण की ते मूल त्याच घरातलं होतं. थोड्या वेळानंतर काव्याची काकू देखील तिथे आली होती. प्रिन्सिपलला पाहून घाबरली होती, परंतु जसं तिने त्या मुलीला पाहिलं तेव्हा रागानेच काव्याकडे सरसावली. बघितले ताई, तुमच्या नातीने काय गुण उधळले आहेत. आपल्या तोंडावर हिने काळं फासलं आहे. आपली इज्जत वेशीला टांगली आहे. 9 वर्षाच्या वयातच आई झाली आहे. काव्याची काकी दोन्ही हाताने काव्याला मारू लागली.
याच्या आधी ती काव्याला तिच्या रागाचा शिकार बनवेल. काव्याचे काका घराच्या आत दाखल झाले, ज्यांनी येता क्षणी काव्याच्या काकीला पकडून काव्यापासून लांब ढकललं. प्रिन्सिपल त्या मुलीला घेऊन काव्याच्या आजीजवळ गेली आणि मूल तिच्या कुशीत ठेवल्यानंतर बोलू लागली, ही घ्या तुमची अमानत, ही मुलगी तुमचीच नात आहे आणि या घराची वारस आहे. आणि मग प्रिन्सिपल चालत चालत काव्याच्या काकीकडे आली आणि तिला म्हणाली, मी तुम्हाला एक चांगले टीचर समजत होते, परंतु मी चुकीचे होते. जी बाई स्वतःच्या मुलीला जन्माला आल्यानंतर स्वीकारण्यापेक्षा मारायला टाकून देईल ती दुसऱ्या कोणाला कसं काय चांगलं शिकवेल? तुम्ही कोणाची आई सांगण्याच्या लायकीचे देखील नाहीत. तुम्ही एका लहान नुकताच जन्माला आलेल्या मुलीला असं मारायला टाकून दिलं. एकदा देखील तुम्हाला हा विचार आला नाही का की हिचं काय होईल? स्वतःचं पाप लपवण्यासाठी तुम्ही तुमच्या पुतणीवर घाणेरडे आरोप लावलेत. एकदाही याचा विचार केला नाही का की तिच्यावर या सगळ्याचा काय परिणाम होईल? तुम्ही कोणाला काय शिकवाल? विद्यार्थ्यांना काय शिकवाल? विद्यार्थ्यांना हे शिकवाल का की स्वतःची मुलगी आपल्या मागची कटकट आहे, मुलगी जन्माला घालूच नये. अशा लोकांना मी माझ्या शाळेत नोकरीला ठेवू शकत नाही. असं बोलून प्रिन्सिपल तिथून निघून गेली. काव्याच्या काकाला काकूने सर्व काही आधीच सांगितलं होतं. ती मुलगी दुसऱ्या कोणाची नाही तर काव्याच्या काकूची होती. तिला मुलगी नाही तर मुलगा पाहिजे होता, त्यामुळेच तिने हे सर्व केलं होतं. अगदी व्यवस्थित प्लॅन करून तिने हा सर्व खेळ खेळला होता. स्वतः एक स्त्री असून तिला मुलगी नकोशी होती, त्यामुळे ती काव्याला देखील नजरेसमोर धरत नसे. काव्याच्या काकाला हे सगळं समजताच त्याने काव्याच्या काकूला घटस्फोट देऊन घराबाहेर हकलावून लावलं. मित्रांनो, जर तुम्हाला कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच छान छान कथा पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.